आज मी तुम्हाला साट्याची करंजी दाखवते. साटा लावून करंजी कशी फुलते, किती सुंदर खुसखुशीत होते ते दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी एवढं पीठ घेतलं, दाबून नाही घेतला, असं वरच्यावरच घेतलं. आणि त्याच्यासाठी मी हा बघा हा अर्धी वाटी रवा घेतला. हा चांगला दुधात भिजत टाकला पहिला. कधी दुधात भिजत टाकायचं आणि मग मैद्यात टाकायचं. मग पीठ असं टाकते. आता याच्यावर एवढं मीठ टाकते आणि हा तूप असं थोडंसं तूप गरम केलं कडकडीत आणि याच्यावर टाकायचं. मी तुम्हाला करंज्या करून दाखवल्या ना पहिल्या, कशा केल्या, साधं पीठ मैदा मळून करून दाखवलं. आता हे दुधात मळायचं सगळं. असं तेल एक जीव करून घ्यायचं, तूप एका जागेवर असं सगळं एक जीव करायचं. आणि नंतर ना हे बघा हा रवा आहे बघा, हा भिजत टाकला होता मी. आता हा रवा जर डायरेक्ट टाकला ना भिजून भिजलेला दुधातला, खुसखुशीत करंजी येते. आता पाहिजे तेवढंच दूध टाकायचं, जास्त टाकायचं नाही, म्हणजे आपल्याला सैल मळून ठेवायची गरजच येत नाही. आणि सारण मी तुम्हाला दाखवलंय मागच्या वेळी, तसंच सारण करायचं. फक्त पीठ तुम्हाला दाखवायचं होतं की वेगळंच कसं मळायचं म्हणून. आणि साटा लावून पीठ पुरी कशी तयार करायची आणि मग करंजी कशी लागते ते दाखवायचं होतं. तेव्हा दूध आहे, दूधच टाकून पीठ मळायचं, इतक्या सुंदर होतात. अशी करंजी जर खाल्ली ना सगळ्या करंज्या विसरून जाणार तुम्ही, एवढी छान होते. आणि दुधात भिजवलेली असते. आता हे अर्धा एक तास तरी अर्धा तास भिजवायचं बस झालं, कारण रवा भिजलेला आहे ना. आता ती पारी जी येते ना करंजीची, ती अशी पूड पूड तयार होतात आणि खुसखुशीत होते, म्हणून रवा टाकायचा. जास्त पण नाही टाकायचा, अर्धीच वाटी टाकायचं. आणि दुधात भिजत ठेवायचं एक तास आधी, मग छान रवा तयार तयार होतो मऊ. दुधामुळे बघा दुधात भिजवलं ना रवा दूध खूप सुंदर होता. त्यात आणखी साटा जर लावला ना एक नंबर करंजी. हे भिजलं असे तीन गोळे करायचे आणि हा एक एक असे असे तीन गोळे करून लाटायचे पोळ्या. आणि मग त्याच्यावर हे लावायचं पुरीला, च चपातीला, आणि मग गोळे बनवाय, मग असे गोल गोल बनवून गोळे बनवायचे. कॉर्नफ्लॉवर, तूप आणि कॉर्नफ्लॉवर एवढंच घ्यायचं, जास्त एवढंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, जास्त लावायचं पण. पोळ्या लाटल्या एक आणि ही दोन आणि ही तिसरी. आता याला मी असे तीन केले आहेत. आता मी याला असं लावणार आहे. कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर आणि तूप असं एकत्र करायचं आणि असंच पोळीला सार करायचं, असं ला लावायचं, म्हणजे पुरी पोळी छान येते मग. आणि एकावर एकावर एक एक ठेवले, जास्त पण नाही लावायचं, म्हणजे तेल खेचायला नको तिने. असं थोडं थोडं लावायचं. आता याच्यावर हे लावलं, आता याच्यावर हे ठेवायचे, थोडी एक सारखी करून घ्यायची. साटा या साटा साटा लावायचा असतो. अशा आता ही तिसरी, थोडं असं लाटून घ्यायचं, एक सारखं करायचं. आता सगळ्यांना मी साटा लावला. आता असं पॅक करायचं, असं हवा राहता कामा नये. टाकू असं कापून घ्यायचं आणि एक एक इंचाचा असं एक इंचाचा असं तुकडा बघायचा, असं तुकडा करायचा.
असं धरून असं धरून असं भरायचं आणि असं लाटायचं, असं करायचं, म्हणजे हे पूड असे तयार होतात. आता लाटेल मी. ओलं खोबरं आहे, आता मी एवढं मापात घेते. मी तर अंदाजेच घेते, पण तुमच्यासाठी मी माप दाखवते. एवढी वाटीभर मी खोबरं घेतलं, म्हणजे खोबऱ्या ओल्या खोबऱ्याचा किस हा मी तयार केला. आता जर मी एवढं खोबरं घेतलं तर अर्धी वाटीच गूळ घेणार, आणि जर एवढं बी टाकलं, ही अर्धी वाटी खोबरं आहे बघ, म्हणजे दीड वाटी गूळ पाहिजे. हे असं काढून ठेवायचं. एवढं झालं. आता याला गूळ घ्यायचा. हा बघा गूळ, काळा गूळ नाही घ्यायचा कधी पण. काळा गूळ घेतला ना तर काळपट करंजी येते, दिसत चांगलं दिसत नाही ते खायला. तेव्हा एवढा गूळ घेतला मी, एवढ्या किसला एवढा गूळ. हे मी तुम्हाला दाखवलंय सारण, फक्त मी आता तुम्हाला नवीन करंजी करून दाखवणार आहे ना, म्हणून मी दाखवते मी, नाही तर मी दाखवलंय तुम्हाला. खसखस टाकायची, दोन चमचे खसखस आहे. तेल गरम झालं, आता खसखस टाकायची. तूप गरम झालं बघा, आता मी खसखस टाकली. जास्त भाजायची नाही हा तुपात, थोडीशी गरम करायची, ती लगेच फुलते, लगेच फुलायला लागली बघा. आता त्याच्यावर हा चव टाकायचा खोबऱ्याचा. आता हा गूळ टाकायचा याच्यात. झालं तयार. आता बंद करायचं गॅस. आता थंड होऊ द्यायचं. हे सारण झालं बघा त्याचं आपलं छान झालं. कलर बघा, खसखस बघा कशी चमकते.
हे बघा, सारण तयार झालं. हे बघा, ही खसखस आहे ना, ही कशी चमकते बघा, तेलात तळली ना. आता हे बघा, आता बंद केलं, थंड होऊ द्यायचं. आणि खसखस आहे ना, ही छान तळली गेली बघा तुपात, त्यामुळे चमकते बघा कशी. छान सारण झालं. आज यावेळी मी तुम्हाला खसखस टाकून सारण दाखवलं ना. असं करायचं, असं म्हणजे असं गोल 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 असं बाजूला येतं असं आणि लाटायचं. हे असे असे गोल गोल दिसले पाहिजे, असे गोल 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 भरायचं याच्यात, याला दूध लावायचं आणि हे बरोबर याच्यावर टाकायचं, असं दाबायचं, त्याच्यावर हे फिरवायचं. असे नाही कशी पुढं यायला लागले बघा. पण थोडा गॅस कमी करायचा आणि हळूहळू तळू द्यायचं. हे बघा कसे पुढं मोकळे होतात बघा, पण फुटत नाही हा, हे लक्षात ठेवा. खुसखुशीत असतात या. साटा लावला ना तर खुसखुशीत असतात. आज तुम्हाला साटा लावून karanji kashi banavaychi हे बघा, पूड कसे तयार होतात बघा, असे पूड तयार होतात, छान होते बघा करंजी. हे बघा असे पूड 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 दिसतात बघा, हे बघा, आणि खुसखुशीत असते. याप्रमाणे तुम्हीही करा, कमेंट करा आणि लाईक करा.